सर्वांना विनंती आहे की मोटरसायकलच्या दोन लाईनी करायच्या. मोटरसायकलच्या दोन लाईनी करायच्या. मागे मोरी कोणा करायचं नाही, शांततेत चालायचंय. मोरी कोणती स्पर्धा नाही. आपला लाईनच्या ताफ्यात याचं लक्ष राहू द्या आणि शांततेत.
लाख मराठा. हे परभणी तालुक्या जिल्हा येथील पोखर्णी गाव आहे आणि सकाळीच मोटरसायकल रॅली निघाली आहे माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाची. आता पोखर्णीहून ते लिमला गावाकडे जात आहेत आणि बघा, तुम्ही बघू शकता किती प्रचंड संख्येने मोटरसायकलवर स्वार आहेत तरुण, किती उत्साह आहे यांच्यात. हे पाहू शकता तुम्ही जरांगे पाटलांना, हे गाडीत बसलेले 51 नंबरचे. हा, हे समोर बघू शकता तुम्ही जरांगे पाटलांना. हा, ह्या गाडीत चाललेले आहेत जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्याची बीडवाल्याची गाडी आहे. बघू शकता तुम्ही, त्यांच्या पाठीमागं पोलिसांची पायलट गाडी देखील आहे.